नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. जसं मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते आणि मी ज्योतिष आहे, वास्तुतज्ञ आहे. माझं कामच आहे तुमच्या समस्या, तुमची कुंडली काय सांगते, तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे का, कुलस्वामिनीचा दोष आहे का, या तुम्ही जिथे वास करत आहे, ज्या घरामध्ये राहत आहे तिथे वास्तुदोष आहे का, असे अनेक सारे प्रश्न मला क्लायंट आपले विचारत असतात. आपले काही सबस्क्रायबर आहे, गेल्या 4 वर्ष झाले मला फॉलो करताय, त्यांना खूप चांगले रिझल्ट आहे. काही नवीन नवीन सबस्क्रायबर आहेत आपले, खूप नवीन नवीन क्लायंट येत आहे जे आपल्याशी जुळत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या पित्रांविषयी बोलणार आहे. असतं ना, जेव्हा मुलाचं लग्न होत नाही, आपल्या घरामध्ये प्रगती होत नाही, आपल्या घरामध्ये बिमाऱ्या येतात, अचानक कोणाचा तरी अपघात होतो, काही ना काही घरामध्ये होत असतं. अशा वेळेस ज्योतिष आपल्याला कुंडली बघून सांगतो या वास्तुतज्ञ तुमच्या घरी येऊन सांगतो की तुम्हाला पितृदोष आहे. मग आता पितृदोष आहे, काय करावं? सर्व पितृ अमावस्या येत असतं ना, जसं नवरात्राच्या आधी येतं, मग आपण त्या पंधरवाड्यामध्ये पात्र टाकणे, जेव घालणे, पितरांना काहीतरी दान करणे, सेवा करतो. पण वर्षभर आपल्यामुळे काहीच करणं होत नाही. मी आज आपल्या सगळ्यांना एक उपाय देणार आहे. हा उपाय मी गेले कित्येक दिवस झाले फॉलो करते आणि स्वतः माझ्या एक्सपिरियन्सवरनं आज 5वं वर्ष आहे मला या फील्डमध्ये, तर मी बघत आहे, मी जो पितरांचा उपाय देते लोकांचे मला फीडबॅक असतात की ताई आम्हाला रिझल्ट येत आहे. आपल्याला एकच काम करायचं आहे, दर महिन्याला अमावस्या येते, चालू अमावस्येमध्ये जसं आज 28 तारीख आहे, 28 मार्च आणि आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार आहे, तर उद्या सूर्यग्रहण तर आहे पण शनी अमावस्या सुद्धा आहे. जसं आज शुक्रवारी अमावस्या रात्री सुरू होणार आहे 8 वाजता, तर उद्या शनिवारी सायंकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान खतम होणार आहे. मग आपल्याला या चालू अमावस्येमध्ये, जसा रात्रीच्या टाईमला, चालू अमावस्येमध्ये रात्रीच्या टाईमला आपल्या घरी जो पाणी प्यायचा माठ असतो मातीचा, जिथे थेंब थेंब पाणी गळतं, हा माठ आपल्या सर्वांच्या घरी असला पाहिजे. इथं पितरांचा वास असतो. त्या माठाच्या बाजूला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये आपल्याला सरसो राईचं तेल टाकायचं आहे आणि या पंतीमध्ये आपल्याला अख्खे काळे उडदाचे दाणे टाकायचे, 2-3 काळे उडीद. हा दिवा माठाच्या बाजूला लावायचा आणि त्या दिव्याचं मुख दक्षिण दिशेला म्हणजे साऊथ फेसिंग करायचं. जी ज्योत आहे ती दक्षिणेकडे, आणि तिथे हात जोडून नाक घासून क्षमायाचना मागायची पितरांना की हे पित्र भगवान, ते अंधारात गेले आहेत ना, मी तुम्हाला उजेड देत आहे, आमच्या जीवनात सुद्धा आम्हाला उजेड द्या, आमचा पितृदोष दूर करा, आमच्या लेकरांना आशीर्वाद द्या. दर महिन्याच्या अमावस्येला आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर घरात लेडीजला नाही झालं, पिरियड्स आले, तर मिस्टरांना सांगायचं करायला, आपले मुलं असतात त्यांना पाया लावायला सांगायचं, पाया पडायला. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही उचलून ठेवा, पण हा दिवा बाकी कोणत्याच पूजेला वापरायचा नाही, फक्त पितरांसाठी. एकदम सोपा उपाय आहे. 2 ते 3 महिन्याच्या अंदर आपल्याला रिझल्ट दिसतील. आणि मी नेहमी सांगत असते, जसं मी पुण्याला राहते, माझ्या खूप जणांना अपॉइंटमेंट घ्यायची आहे, वास्तू व्हिजिट घ्यायची आहे, काम आता भरपूर काही वाढलेलं आहे, खूप जण म्हणतात वेटिंगवर चाललाय, काय करावं? जसं आता एप्रिलच्या बुकिंग सुरू आहे, तर मी आधीच क्षमा मागते. खरंच काम खूप वाढलं आहे. राजलक्ष्मी थोडी छोटी आहे. मी रोज जास्त कंटिन्यू 3-3, 4-4 अपॉइंटमेंट नाही घेऊ शकत आणि जे पुण्याला माझ्यापर्यंत पोहोचू नाही शकत ते कॉलवर सुद्धा अपॉइंटमेंट घेऊ शकतात, है ना? कुठे ना कुठे आपल्याला ॲडजस्ट करावं लागेल ना. आणि जर फी देणं शक्य होत नाही तर आपल्या चॅनलवरचे उपाय खूप चांगले काम करतात. म्हणून सांगते, विश्वासावर सगळा खेळ असतो. जर तुम्हाला जबरदस्त पितृदोष आहे, हा उपाय करा, तुमच्या जवळच्यांना पण शेअर करा आणि याचा लाभ घ्या. धन्यवाद.